आणि गाडी या ठिकाणी सेमीला पात्र. अठ्ठावीसचा निकाल आला. त्याबरोबर या ठिकाणी वजीर रूप चाले मुळशी यांच्याकडून सुंदर गाडी आणली बाळू ड्रायव्हरनं. बाळू ड्रायव्हरला पाचशेचं बक्षीस आहे. किरण ड्रायव्हर विंगकरांना तीनशेचं बक्षीस आहे आणि समालोचनकर्त्यांना दोनशेचं बक्षीस आलं. आपलं मनपूर्वक धन्यवाद. ड्रायव्हर आपलं बक्षीस या ठिकाणी घेऊन जायचं आहे. अठ्ठावीसचा निकाल राहिलेला आहे.
गट क्रमांक या मैदानातला एकोणतीस सुटला आणि एकोणतीस मध्ये एक बाद झाला आणि चौघात लढत चालू आहे. सुंदर अशा चार गाड्या आणि चार गाड्यात या ठिकाणी रणसंग्राम चालू आला. कोण होतय सेमीला पात्र. अतिशय सुंदर अशी लढत चालू आहे. बैला बरोबर ड्रायव्हर आणि ड्रायव्हर बरोबर बैलांचा कस पणाला आणि बाळानं निर्वाद वर्चस्व पटकवलं.
अठ्ठावीसचा निकाल पंच आप्पा राहिलेला आहे अठ्ठावीसचा.
होय, गाड्या सोडून येणार या बाहेर नाही, या माग तीस वळा ते सुटण्यासाठी सज्ज.
अठ्ठावीसचा निकाल पेंडिंग आहे.
तीस मध्ये एकला मुळशी, दोन ला हतवे, चार ला नायगाव, पाच ला हरतळी, सहा ला कादंबरे.
गट क्रमांक एकोणतीस चा निकाल, निकाल आणि निकाल एकोणतीस चा निकाल आहे.
सात ला चिवेवाडी.
तास क्रमांक सहा मधून.